नमस्कार, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर व्हिडिओचं टायटल तुम्ही पाहिलंच असेल की कोणत्याही गाण्याचं नोटेशन हार्मोनियमवर कसं काढायचं किंवा डायरेक्ट गाणं कसं वाजवायचं ते आपण आज पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. दोन तीन गोष्टी मी आधी सांगतो, त्यानंतर आपण व्हिडिओचा विषय पाहूयात. तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे की ज्यांना गाणं वाजवता येत नाही किंवा ज्यांच्याकडे हार्मोनियम आहे, कीबोर्ड आहे, परंतु ते वाजवायचं कसं, त्यावर गाणं कसं वाजवायचं ह्या गोष्टी माहिती नाही आहेत. तर हार्मोनियमवर डायरेक्ट गाणं वाजवण्यासाठी काही गोष्टी आपल्याला आल्या पाहिजेत, जसे की अलंकार, पलटे, रागांची बेसिक माहिती, सप्तक, मंद्रसप्तक, तारसप्तक या बेसिक गोष्टी तरी आपल्याला माहिती पाहिजेत. काळी 1 कुठे, काळी 2 कुठे, काळी 5 कोणती आहे, काळी 4 कोणती आहे किंवा पांढरे स्वर त्यांना काय म्हणतात हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर चला आजच्या विषयाकडे जाऊयात. तर कोणतंही गाणं डायरेक्ट वाजवण्यासाठी त्याच्या 2-3 स्टेप असतात, त्या स्टेप तुम्ही फॉलो केल्या पाहिजे. जसं की एखादं गाणं तुम्हाला वाजवायचं आहे तर ते गाणं तुम्ही आधी भरपूर वेळेस ऐकलं पाहिजे. त्यानंतर त्या गाण्याची एक एक लाईन ती वरती जाते की खाली येते ते आपल्याला कळलं पाहिजे. म्हणजे आपण उदाहरण म्हणून एखादं भजन घेऊयात. तर आपण माझे माहेर पंढरी या गाण्याची पहिली ओळ कशी वाजवायची ते पाहूयात. माझे माहेर पंढरी. आता या ठिकाणी माझे माहेर, माझे मा हा शब्द जो आहे तो वरती जातोय, म्हणजे आरोहात जातोय. माझे माहेर पंढरी आणि माझे मा हेर पंढरी, हेर पंढरी हे जे दोन शब्द आहेत ते अवरोहात आहे, म्हणजे उतरत्या क्रमाने आहे. हेर पंढरी. ही गोष्ट आपल्याला कळली पाहिजे. गाण्यातली ओळ ही वर जाते की खाली येते हे कळल्यावरच आपल्याला नोटेशन काढता येईल. तर आता पुढची स्टेप पाहूयात. तर पुढची स्टेप अशी आहे की त्या गाण्याचा पहिला शब्द हा कुठून चालू होतोय ते आपल्याला समजलं पाहिजे. जसं की माझे मा मा माझे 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 मा माहे माझे माहेर माझे माहेर माहेर पंढरी.
ढ माहेर पंढरी री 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 माझे माहेर पंढरी. अशा प्रकारे एकेका शब्दाचं नोटेशन किंवा ऐकून ते वाजवायचं आहे तुम्हाला. आणि एकदा सवय झाली की नकळत आपल्याकडून ते गाणं वाजवलं जातं. तर सुरुवातीला चुकू शकतं, परंतु तुम्ही प्रयत्न करत राहा, तुम्हाला नक्की जमेल. आणि तुमच्यासाठी मी यूट्यूबवर गाण्याचे किंवा नोटेशनचे व्हिडिओ टाकतच असतो, परंतु जरी कोणाला पर्सनली माझ्याकडे शिकायचं असेल तर त्यासाठी माझे ऑनलाईन क्लासेसही चालू आहेत, तेही तुम्ही जॉईन करू शकता. त्याची माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अजून कुठले विषय असतील तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्यावरही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.